अडकूर पंचायत समितीचे उमेदवार रवींद्र नामदेव बांदिवडेकर यांची कार्यशैली. एखादा माणूस समाजकार्यासाठी जोडला जाऊ शकतो, आपले आयुष्य तळागाळातील जनतेसाठी, त्यांच्या कल्याणासाठी निरंतर देऊ शकतो, याचे उत्तम उदाहरण म्हणजे रवी बांदिवडेकर हे कोणीही विसरू शकणार नाही. अडकूर पंचायत समितीमधून बांदिवडेकर जनतेच्या सेवेसाठी उभे असून ग्रामीण भागातून आलेल्या या व्यक्तीने सर्वसामान्यांना ज्या खस्ता खाव्या लागतात ते स्वतः पाहिले आहे. आपल्या लहान वयापासून समाजासाठी काम करत असताना नागनवाडीसारख्या गावातून, ज्या ठिकाणी कोणत्याही सोयीसुविधा नव्हत्या, अशा मागासलेल्या गावातून राजकारण, सहकार क्षेत्रात काम करत असताना आपला ठसा उमटविला आहे. या भागातील रवी बांदिवडेकर हे एकमेव उदाहरण आहे. खरं पाहता नागनवाडी हे मागासलेले गाव, परंतु युवक, युवती, शेतकरी, गरीब इत्यादीसाठी काम केले आहे. रवी बांदिवडेकर यांच्याकडे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, गंधही नव्हता. अशावेळी विकासकामे राबवून नागनवाडीसोबत चंदगड असू दे किंवा आजूबाजूचा आजरा, गडहिंग्लज इत्यादी ठिकाणी आपला ठसा उमटवला आहे. त्यामुळेच या संपूर्ण भागात आपल्या हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. या भागातील जनता रवी बांदिवडेकर म्हणजे माझा माणूस म्हणून अशा पद्धतीने पाहिले जाते. प्रेमळ आणि मायेने हाक मारल्यानंतर कोणतीही अडचणीची गोष्ट सोडवण्यासाठी हक्काचा माणूस म्हणजे रवी बांदिवडेकर. मायेची माणसे जोडणारा, त्यांच्यासाठी धावून जाणारा रवी बांदिवडेकर. कोणतेही कार्य असू दे, ज्या पद्धतीने मायेची प्रेमळ परंपरा सुरू आहे ते कार्य जपण्याचे कार्य बांदिवडेकर यांचेकडून सुरू आहे. चंदगड तालुक्यात यापुढेही कार्य सुरू राहणार आहे. या भागाचे लाडके आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सहकार्यातून भागाचा विकास सुरू करण्याचे काम रवी बांदिवडेकर यांनी सुरू ठेवले आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे या भागामध्ये ग्रामीण भागातील जनतेला माहिती नव्हती. शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रवी बांदिवडेकर यांनी सर्वस्व अर्पण केले. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावागावात आपल्या आपल्या परीने जो जो विकास करता येईल तो करण्यासाठी प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावात बस, शाळा, इमारत, सुविधा, सुलभ शौचालय याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्था या माध्यमातून काम केले आहे. अगदी लहान वयात कोणतेही बाळकडू नसताना नागनवाडी गावातून विविध विकास कामे स्वतःची पदरमोड करून कामे राबविली आहेत. कोणीही व्यक्ती येऊ दे, त्याच्यासाठी पहाटे ते रात्री केव्हाही हा माणूस त्यांच्यासाठी सदैव कार्यतत्पर राहतो. स्वतः उद्योजक असतानाही इतरांना उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहित केले. आपण पैलवान असून इतरांना आरोग्याचे महत्त्व समजून सांगत आहे.
रवी बांदिवडेकर यांना ज्यांचे पाठबळ लाभले ते आमदार शिवाजीराव पाटील आणि त्यांचे गुरु भरमू अण्णा पाटील यांना ते फार मानतात आणि त्यांचे आशीर्वाद लाभल्याचे सर्वांना सांगतात. जे शिवाजीराव पाटलांचे गुरु भरमू अण्णा पाटील आहेत, तसेच तेही आपले गुरु असल्याचे सांगण्यामध्ये ते कधीही लाजत नाहीत. या भागातील सहकार क्षेत्र असेल तसेच इतर विभाग यासाठी मी सदैव कार्यतत्पर राहणार आहे. या भागामध्ये रस्त्यांना प्रश्न असेल, पाणंद रस्ते, इतर सार्वजनिक रस्ते या सुविधा देण्याबरोबर सर्वांचे सहकार्य घेऊन प्रश्न मार्गी लावणार. आपल्या भागात काजू, कुक्कुटपालन, पशुसंशोधन इत्यादीसाठी प्राधान्य असेल. कोणताही अधिकारी असो, माझ्या मतदारसंघात कोणीही घाबरण्याचे नाही. प्रत्येक अधिकाऱ्याला तुमच्या समक्ष बोलून तुमच्या अडीअडचणी आणि तक्रारी सोडवण्यासाठी माझी केव्हाही तयारी आहे. या भागातील विकास हेच माझे उद्देश, असे शिवाजीराव पाटील यांनी म्हटले. अडकूर मतदारसंघातील सर्व तरुण तरुणी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार यांचा भरघोस पाठिंबा रवी बांदिवडेकर यांना मिळत असून या सर्वांच्या आशीर्वादाने विजयाचे उद्दिष्ट निश्चित झाले आहे. कमळ आणि रवी बांदिवडेकर आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. या भागामध्ये रस्त्यांचा प्रश्न असेल, पाणंद रस्ते, इतर सार्वजनिक रस्ते या सुविधा देण्याबरोबर सर्वांचे सहकार्य घेऊन प्रश्न मार्गी लावणार. आपल्या भागात काजू, कुक्कुटपालन, पशुसंशोधन इत्यादीसाठी प्राधान्य असेल. कोणताही अधिकारी असो, माझ्या मतदारसंघात कोणीही घाबरण्याचे नाही. प्रत्येक अधिकाऱ्याला तुमच्या समक्ष बोलून तुमच्या अडीअडचणी आणि तक्रारी सोडवण्यासाठी माझी केव्हाही तयारी आहे. या भागातील विकास हेच माझे उद्देश. अडकूर मतदारसंघातील सर्व तरुण तरुणी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार यांचा भरघोस पाठिंबा रवी बांदिवडेकर यांना मिळत असून या सर्वांच्या आशीर्वादाने विजयाचे उद्दिष्ट निश्चित झाले आहे.